21 जून, वर्षातील सर्वात मोठा दिवस. आज 21 जून, वर्षातील सर्वात मोठा दिवस. 21 जून हा 2021 या वर्षातला सर्वात मोठा दिवस असणार आहे. याला इंग्लिशमध्ये समर सॉल्स्टाईस म्हटलं जातं. पण हे नेमकं का घडतं? समर सॉल्स्टाईस ही एक खगोलीय घटना आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरत असतानाचा तिचा वेग आणि कक्षेतलं पृथ्वीचं सूर्यासमोरचं स्थान यामुळे रोजचा दिवस आणि रात्रीचा कालावधी वेगवेगळा असतो. 21 जूनच्या दिवशी पृथ्वी सूर्यासमोर कक्षेत अशा विशिष्ट ठिकाणी येते, ज्यामुळे या दिवशी सर्वाधिक सूर्यप्रकाश पृथ्वीवर पडतो. जगातल्या अनेक देशांमध्ये या दिवशी दिवस 12 तासांपेक्षाही मोठा असतो. यानंतर दक्षिणायनाला सुरुवात होते, म्हणजे वर्षाच्या या पुढच्या काळामध्ये सूर्य दक्षिण गोलार्धात सरकू लागतो. साधारण 20 जून ते 22 जून दरम्यानच्या एका दिवशी दरवर्षी समर सॉल्स्टाईस घडतं. म्हणजे 20, 21 वा 22 पैकी एक दिवस हा त्या वर्षातला सर्वात मोठा दिवस असतो. यावर्षी 21 जून हा उत्तर गोलार्धात सर्वात मोठा दिवस असेल. भारतात 21 जून 2021ला दिवस 13 तास 12 मिनिटांचा असेल. उत्तर गोलार्धातल्या प्रत्येक देशासाठी हा कालावधी वेगवेगळा असेल. तर दक्षिण गोलार्धात या दिवशी सर्वात मोठी रात्र असेल. पृथ्वीचा उत्तर ध्रुव हा 21 जूनच्या दिवशी सूर्याच्या दिशेने सर्वाधिक कोनामध्ये कललेला असतो. या दिवशी सूर्य कर्कवृत्तात थेट डोक्यावर येतो आणि यामुळेच पृथ्वीवर या दिवशी सर्वाधिक प्रकाश पडतो. 21 जूनचं महत्त्व. अनेक देशांमध्ये 21 जूनचा दिवस हा ऋतू बदलाचा दिवस मानला जातो. मराठी पंचांगामध्येही 21 जूनची नोंद वर्षा ऋतू प्रारंभ अशी केलेली असते. पश्चिमेतल्या देशांमध्ये 21 जूनच्या दिवशी स्प्रिंग म्हणजे वसंत ऋतू संपून समर म्हणजेच उन्हाळा सुरू होतो. हा उन्हाळा 21 वा 22 सप्टेंबरला ऑटम इक्विनॉक्सने संपतो. या दिवशी दिवस आणि रात्र समान तासांचे असतात. यानंतर पश्चिमेकडच्या देशांमध्ये ऑटम म्हणजे पानगळीचा मोसम सुरू होतो. 22 डिसेंबर हा वर्षातला सर्वात लहान दिवस असतो. 21 जून हा दिवस अनेक कारणांनी महत्त्वाचा आहे. उन्हाळा संक्रांती. 21 जून हा वर्षातील सर्वात मोठा दिवस असतो उत्तरेकडील गोलार्धात. या दिवशी सूर्य आपल्या उत्तर गोलार्धात सर्वात जास्त वेळ आकाशात दिसतो. भारतात याच दिवशी दिवस सर्वात लांब आणि रात्र सर्वात लहान असते. हा दिवस अनेक संस्कृतींमध्ये सूर्यपूजेसाठी महत्त्वाचा असतो.